नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, मकई चे वडे. बघा, मकई घेतलेली आहे, एक किलोमध्ये पाच मकई आलेले, थोडं जास्तच होतं. तर या मकईचे मी साल काढून घेतले, याचे दाणे आपण वेगळे करून घेऊ आणि याला स्वच्छ धुवून मिक्सरवर वाटून याचे खूप अतिशय चविष्ट चवदार असे आपण वडे बनवून घेऊ. अशा प्रकारे मी दाणे काढून घेतले आणि ताटात घेऊन याला पाकडून घेतलं. त्यामुळे मकईचे जे केस वगैरे आहे ते सगळे निघून स्वच्छ झाले. त्यासाठी अभी लागणारे साहित्य बघू. एक मध्यम आकाराचा मी कांदा घेतला आहे, पाच सहा पाकळ्या लसणाच्या, थोडंसं जिरं, लाल मिरच्या तीन चार त्याला तोडून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, एक चमच साखर आणि हळद. हे सर्व साहित्य या दाण्यात टाकून घेऊ आणि आपण सर्व एकत्र मिक्सरला लावून घेऊ. याच्यात मी दाणे टाकून घेतले. आता हे सर्व साहित्य यात टाकून आपण याला मिक्सरला लावून घेऊ. बघा, व्यवस्थित असं मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण सर्व दाणे मिक्सरला वाटून घेऊ. या पद्धतीने मी सर्व पीठ वाटून घेतलेलं आहे. आता हे जे पहिल्या घाण्यात आपण जे टाकलं होतं मीठ वगैरे, ते पीठ सगळं एकत्र करून घेऊ, म्हणजे तिखट मीठ हे सर्व पिठात मिक्स होऊन जाईल व्यवस्थितपणे. असं छान फेटून घेऊ, पिठाला हलकं करू. तेल ठेवलेलं होतं गॅसवरती, गरम झाले आहे तरी एकदा चेक करू. तेल चांगल्या टेम्परेचरमध्ये गरम पाहिजे. बघा, हे टाकल्याबरोबर असं पीठ वरती आलं. याला काढून घेऊन पसरट प्लेट घ्यायची, त्याला असं थोडासा पाण्याचा हात लावून ही झटकून घ्यायचं आणि हे पीठ घेऊन याच्यावरती जाडसर असा वडा थापून घ्यायचा आणि अशी ही प्लेट उभी करून ठेवायची. तेलात स्वतःहून अलगद हा वडा फुटून जातो. त्याला थोड्या वेळ सेट होऊ द्या, हात नका लावू, स्वतःच तो वडा फुगून टम्म फुगून असा वरती येतो. एका वेळे एकदाच हा वडा तळायचा, नाहीतर काय एक दुसऱ्याला लागून फुटून जाण्याची शक्यता असते. बघा किती छान कचोरीसारखा टम्म असा फुगलेला आहे आणि अगदी लवकर हा वडा शिजून येतो. असा खरपूस असा आपण याला तळून घेऊ. झाला आपला टम्म गुबगुबीत असा मकईचा वडा तयार. याच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घेऊ.
तुम्हाला प्लेटच्या पद्धतीने करायला भीती वाटत असेल तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता आपल्या रेग्युलर पद्धतीने, किंवा याचे तुम्ही भजेसुद्धा घालू शकता. या पद्धतीने घ्यायचं आणि इथे छिद्र न करता त्याच्यात टाकून द्यायचं, काहीही चवीत फरक पडत नाही. किंवा असे तुम्ही भजेसुद्धा घालू शकता, मकईचे भजे सर्व चवीला सारखेच लागतात. जशी तुम्हाला पद्धत जमते त्या पद्धतीने तुम्ही करा. एकदा नक्कीच करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कळवा. अशा प्रकारे आपले मकईचे वडे तयार झालेले आहे. एक मी असा तोडून दाखवते, बघा आतमधून कसा छान अगदी पोकळ मऊ लुसलुशीत, वरून क्रिस्पी आणि आतमधून स्मूथ मऊ असा अगदी स्वादिष्ट टेस्टी असा मकईचा वडा तयार झालेला आहे. तुम्ही पण बनवा आणि मला कमेंट्स करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.